राम राम मंडळी, कसे आहात सगळे? ईश्वरी आणि मी चाललो आहोत अजमानला. ईश्वरी नेहमी बोलते की बी लबानच्या शूटला मम्मा तू एकटी जाते आणि मस्त तिकडचं स्वीट खाऊन येते. तर मला पण डान्सवाला व्हिडिओ करायचे, कारण ते लोक डान्स करतात. सो आता इकडे आम्ही चाललोय ॲज युजल मेट्रो, मेट्रो नंतर बस आणि ईश्वरी मॅडम मस्तपैकी एन्जॉय करतायत. ईश्वरी येणार तर डेफिनेटली तुम्हाला माहिती आहे खिशाला फटका लावणार, पण आजचा व्लॉग ईश्वरी करणार आहे, तर ऐका तिची vlogging.
Guys, today me and my mama are going to do promotion of Bilaban and it's super and I'm super excited. Guys, you're empty ever. Going to Ajman and our bus is waiting there.
चल, उशीर होईल.
आपला बस 4:11 ना इथे बस तर सगळे थांबतात ते गरमीत, पण आपण इथे चिलॅक्स करतोय AC मध्ये, म्हणून आपण वेस्ट नाही करतोय टाइम इथे बाहेर बसून. एवढं
मस्त वेटिंग एरिया आहे ना. ड्रायव्हर वाटतं इशू तो म्हणून ओरडतोय ना.
आता मी आणि माझी मम्मी आता बसमध्ये आलो. बघा, इथे एक चार्जिंग प्लॉट आहे, इथे वॉटर बॉटल्स आहे आणि इथे बॅग हँडलर आहे, इथे लाईट्स आहेत, AC आहे आणि आपलं एक स्टॉप बटन आहे. माहिती, माझी मम्मी बोलते इथे बसायला, पण मी बोलले इथे बसायला, कारण तिथे बघ, माझी मम्मी ना ही बघितली होती अशी, इथे इन्स्ट्रक्शन आहे, कॅमेरा आहे, बोलतात नो ड्रिंकिंग, नो इटिंग, पण आपण इथे बसूया ना, लपाचुप्पी खाऊया ना, अशी इथे बसायचं. तर इथे बसणार ड्रायव्हर पण मागे आणि बोलणार. I am so smart. Guys, 5 o'clock झाले आणि आता अजमानला जातोय.
इशू झाली पागल.
Oh yeah. Guys, मी आणि माझी मम्मी आपण चिलॅक्स करतोय. मी माझी गेम खेळते. ही माझी मम्मी आता ही सॅड सॉन्ग शेअर करते, काहीतरी बोलते माइंडमध्ये, पण लिव्हिंग बेस्ट लाईफ.
या ईश्वरीच्या नादाला लागून ह्या सगळ्या गोष्टी मला कराव्या लागत आहेत. तुम्ही लोक पण हसत असाल ईश्वरी कशी बडबड करते, पण आता इथे बघा, लपून लपून कशी चिप्स खाते बघा. आधी चिप्स काढणार, मग त्याचा फ्रेग्रन्स घेणार आणि नंतर आहे ना त्याचा मसाला चाटत बसणार आणि मग हळूहळू खाणार. Over actor.
कोणी आपले फॉलोअर शारजाकडून आणि ते बोल ना तुमच्या शारजाला एवढे ट्रॅफिक काय, तर तुम्ही वर्कला जातोय हा, ओके, गाडीत आलाय आणि मग ब्रेक, एक मिनिट पुढे, परत ब्रेक, एक मिनिट पुढे, मग ब्रेक. काय आहे?
Stop, no traffic. Please. ना किती ट्रॅफिक आहे. कृपया कर ना माझा.
कृपया कर ना मला. हो, कृपया करा ईश्वरीवर.
पण आता अजमानला 45 मिनिट्स लागले होते इथे पोचायला. आपलं अजमान फॉलोअर्स कोण आहे कॉमेंट्समध्ये बोला. आपण 45 मिनिट्समध्ये आपण दोन एमिरेट्समध्ये पोचले होते, शारजा आणि Ajman. That's why I love bus rides. It's just so relaxing and chillaxing and Mummy, 2 minute walk. But I still want to get on the bus and
ईश्वरी नेहमी मला बघायची ह्या लोकांबरोबर डान्स करताना, तर ईश्वरीने सांगितलेलं मला पण डान्स करायचा आहे. ते लोक एवढे खुश झाले ना की असं लहान मुलगी आली आहे, तिला एकदम पॅम्पर करत होते. पण त्यांना वाटलं ईश्वरी खूप शाय आहे, पण ती तशीच करत होती तिकडे बिहेव एकदम शाय सारखं. आणि बघितलं ना आता कशी मस्ती करत होती बसमध्ये, पण इकडे आली तर एकदम शांत झाली. पण छान केलं तिने. तिचा हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती नक्की बघा, मी इंस्टाग्रामची आयडी मेन्शन केलेली आहे. आता आम्ही निघालो तिथून. शूट झालं आमचं कम्प्लीट. मस्त सनसेट दिसत होता अजमानला. आणि ईश्वरीने सांगितलेलं, मम्मा माझं आज vlogging मला करायचंच आहे, मी कशी करते सांग मला. आता इकडे अपोजिट साईडला आम्ही ब्रिज क्रॉस करून आलो, थांबलोय. ईश्वरी खातीये. ईश्वरीची मजा बघा आता.
आलिया भट्ट भेटली बघ इथे. एवढी फेमस आहे ना आलिया भट्ट.
ईश्वरी आहे ना त्या आलिया भटला आलिया भात बोलायची. तिला असं वाटायचं हे भट नाहीये, भात आहे भात. सो आम्ही असं मस्तपैकी डबल डेकर बसमध्ये बसलेलो आहोत. शारजा आणि अजमानचे नजारे बघत आहोत. मस्त सनसेट आहे. क्लायमेट संध्याकाळचं नॉर्मल असतं, पण दिवसभर ॲक्च्युली ऊन असतं, गरमी असते. इंडियामध्ये तर काय मस्त पाऊस चालू झालाय, पण इकडे अजून काही नाहीये पाऊस वगैरे तसं. आता इथे 6 महिने कडक उन्हाळाच आहे, पण इकडे भरपूर झाडी आहेत, त्याच्यामुळे संध्याकाळी थोडं वातावरण छान होतं. इथे कडुलिंबाची झाडं पूर्ण असं लाईन लावली आहे कडुलिंबाच्या झाडांची, एवढी झाडं आहेत कडुलिंबाची. इकडे हे लोक म्हणजे असं रस्त्याच्या बाजूला जेवढी ग्रीनरी छान ठेवतात, सगळ्या गोष्टी करतात, पाणी व्यवस्थित ते लोक देतात सगळ्या झाडांना. इकडे स्पेशली हायर केलेले आहेत लोक, ज्यांना जॉब आहे ते लोक इकडे झाडं लावणार, त्यांना पाण्याचं सोय करणार. जर झाडं खूप मोठी होत असतील तर ती काढणार, दुसरीकडे शिफ्ट करणार. म्हणजे प्रॉपर सगळ्यांना कामं दिलेली आहेत. बरीच लोक मला विचारत असतात की ज्योती, इकडे दुबईमध्ये फिरायला यायचं असेल तर कोणता टाइम बेस्ट आहे? तर ऑफकोर्स तुम्ही इथे सप्टेंबर नंतर येऊ शकता. सप्टेंबर ते मार्च पर्यंत फिरा, कारण एप्रिल पासून नंतर मग गरमीच चालू होते. ज्यांना गरमी सहन होते त्यांनी फक्त येऊ शकता, कारण त्यावेळी तिकीट स्वस्त असते. सो कसा वाटला व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. ईश्वरीने आज बऱ्यापैकी सगळा व्लॉग कव्हर केलाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खरंच.